29 महापालिकांपैकी शरद पवार गटाला मिळालेल्या जागा आहेत भिवंडी निजामपूर 12, अकोला 3, सांगली मिरज कुपवाड 3, कल्याण डोंबिवली 1 आणि ठाणे 8. शरद पवार गटाची 29 महापालिकांपैकी 5 महापालिकांमधली ही कामगिरी आहे. उर्वरित 23 महापालिकांचं काय, तर उर्वरित 23 महापालिकांमध्ये शरद पवार गटाला खातंही उघडता आलेलं नाही अशी परिस्थिती आहे. पिंपरी आणि पुण्यात अजितदादांसोबत जायचं की नको यावरून मोठी चर्चा झाली, त्यावरून वादही झाला. पुण्यात प्रशांत जगतापांनी पवार गटाची साथ सोडली वैचारिक मुद्द्यावरती आणि अजित पवारांसोबत ज्यांच्या विरोधात आपण लढलोय त्यांच्यासोबत जायचं नाही हा मुद्दा घेतला आणि त्यांनी काँग्रेससोबत जाणं पसंत केलं. पुण्यातसुद्धा ज्या पुण्यात अजितदादासोबत होते, ज्या पुण्यात दोनही राष्ट्रवादीसोबत होत्या, ज्या पिंपरी चिंचवडमध्ये दोनही राष्ट्रवादीसोबत होत्या, पिंपरी चिंचवडचा विकासाचं श्रेय ज्या शरद पवारांना अजित पवारांना दिलं जातं तिथे एकही जागा शरद पवारांना मिळालेली नाही, तर अजित पवारांची सुद्धा दयनीय अवस्था तिथे झाली आहे. सध्या जी आकडेवारी आपल्या समोर आली आहे त्याच्यानुसार 20 जागा अजित पवारांना मिळताना दिसत आहेत पुण्यामध्ये, तर शरद पवारांना एकही जागा मिळताना दिसत नाही. आता ज्या जागा तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिल्या त्यात भिवंडी निजामपूरमध्ये सर्वाधिक चांगली कामगिरी होण्याचं कारण आहे भिवंडीचे खासदार जे आहेत बाळ्यामामा म्हात्रे, ते पवार गटाचे खासदार आहेत आणि त्यांचे जे नगरसेवक आहे हे कोणत्याही पक्षात असले तरी बाळ्यामामा म्हात्रेंच्या नावावरती त्यांच्या स्थानिक त्यांच्या प्रतिमेवरती ते निवडून येतात. त्यामुळे तुतारीचे जे 12 नगरसेवक आहेत ते भिवंडी निजामपूरमध्ये निवडून आले. 2 मातब्बर शिलेदार जे आहेत पवारांचे, सांगली मिरज कुपवाडमध्ये जयंत पाटलांनी ताकद पणाला लावली होती. इकडे ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाडांनी त्यांची ताकद लावली होती. ठाण्यामध्ये 8 नगरसेवक जितेंद्र आव्हाडांनी निवडून आणले, तर सांगली मिरज कुपवाडमध्ये 3 नगरसेवक जयंत पाटलांनी निवडून आणलेत. अशी सध्याच्या निकालाची ही परिस्थिती आहे. खरं तर सांगली मिरज कुपवाड असेल, पुणे असेल, एकंदरीत पश्चिम महाराष्ट्र हा कायम पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. या पलीकडे जाऊन ठाण्यासारखा भाग जिथे जितेंद्र आव्हाडांचं गेल्या कित्येक वर्षांपासून प्राबल्य आहे, त्या ठाण्यातले किंगमेकर एकेकाळचे समजले जाणारे जितेंद्र आव्हाड त्यांचे 8 नगरसेवक निवडून आणू शकले. मात्र संभाजीनगर असेल, पुणे पिंपरी चिंचवड असेल, या भागामध्ये शरद पवारांना एकही नगरसेवक निवडून आणता आलेला नाही. आपण महापालिका निहाय जर चर्चा करायची झाली तर शरद पवार मुंबईमध्ये त्यांना एक जागा मिळालेली आहे. शरद पवार गटाला मुंबईमध्ये एक जागा मिळाली आहे. पुण्यामध्ये त्यांना खातंही खोलता आलेलं नाही. नागपूरमध्ये त्यांना एकही जागा मिळालेली नाही. त्या पलीकडे जाऊन संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांना एकही जागा मिळालेली नाही. पिंपरी चिंचवडसारखी महत्त्वाची महापालिका तिथे खातं उघडलेलं नाही. नाशिकमध्ये एकेकाळी भुजबळांसारखा नेता, मोठमोठे नेते पवारांकडे नाशिकमध्ये होते, पण त्या नाशिकमध्ये पवारांच्या पक्षाला खातेही उघडता आलेलं नाही. या पलीकडे जाऊन नवी मुंबईमध्ये एकेकाळी राष्ट्रवादीचं वर्चस्व असायचं, जेव्हा गणेश नाईक पवारांसोबत होते, त्या नवी मुंबईमध्ये पवारांकडे सुद्धा कार्यकर्ता उरलेला नाही अशी परिस्थिती आहे. तिथे सुद्धा खातं उघडता आलेलं नाही आहे. कल्याण डोंबिवली, जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीत जोपर्यंतची आकडेवारी आली आहे आत्तापर्यंतची, सायंकाळपर्यंत तरी तिथे त्यांचं खातं उघडलेलं नाही आहे. त्यानंतरच्या आकडेवारीत कदाचित ट्रेंड्स मागे पुढे झाले तर तो बदल होऊ शकतो. पण सोलापूरसारखा जिल्हा असेल महत्त्वाचा, सोलापूर एकेकाळी पवारांचा बालेकिल्ला मानला जायचा. सोलापूरमध्ये असेल, कोल्हापूर असेल किंवा सांगली मिरज कुपवाडच्या फक्त 3 जागा आहेत. लातूरमध्ये खातं उघडलेलं नाही, अहिल्यानगरमध्ये खातं उघडलेलं नाही, अमरावतीची तीच परिस्थिती आहे, नांदेडची तीच परिस्थिती आहे, जळगावची तीच परिस्थिती आहे. म्हणजे 23 महापालिका आहेत, साधारण 22 ते 23 महापालिका आहेत. एखाद्या महापालिकेतलं चित्र आणखी बदलू शकतं, पण पवारांच्या पक्षाची एवढी दयनीय अवस्था या महापालिका निकालामध्ये का झाली? विशेष म्हणजे पुढे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत. कोणताही विजय हा राजकीय पक्षांची मरगळ झटकून टाकणारा असतो. पण पवार पक्षाला जर, पवार गटाला जर महापालिकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या महापालिकांमध्ये 23 ठिकाणी खातंही उघडता जर येत नसेल तर या पक्षाचं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये काय होईल, या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये खरंच ऊर्जा राहील का, हा मोठा प्रश्न आहे. खरं तर अजितदादांनी दोन्ही कुटुंब एकत्र येत आहेत असं म्हणून हे संकेत दिले होते की दोन्ही पक्ष एकत्र होऊ शकतात, पण दोन्हीही राष्ट्रवादी खरंच एकमेकांमध्ये विलीन होऊ शकतात का? तर ही परिस्थिती पाहिल्यानंतर आतापर्यंत ज्या चर्चा होत्या की supriya sule केंद्रात मंत्री होतील, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होतील आणि अजितदादा राज्यातलं सांभाळतील, supriya sule केंद्रातलं सांभाळतील, त्याच दृष्टीने ही वाटचाल सुरू आहे का असाही प्रश्न पडतो. याचं कारण म्हणजे या संपूर्ण प्रचारामध्ये आपापल्या जिल्ह्यांमध्ये जयंत पाटलांनी सांगली असेल, जितेंद्र आव्हाडांनी ठाणे, आपापल्या भागांमध्ये या मोठ्या नेत्यांनी त्यांची बाजू सांभाळली. मात्र supriya sule असतील, शरद पवार, रोहित पवार आणि अमोल कोल्हे पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये लक्ष देत होते. मात्र पवार गटातल्या एकाही मोठ्या नेत्याने बाहेर जाऊन सभा घेतल्या नाही. प्रदेशाध्यक्षसुद्धा नवी मुंबईला आले, मात्र ज्या पद्धतीने त्यांनी झंझावाती प्रचार करणं, कार्यकर्त्यांना बळ देणं अपेक्षित होतं, ते या निवडणुकीमध्ये होताना दिसलं नाही. आणि शरद पवार गटाला या निवडणुकीमध्ये 22 ते 23 ठिकाणी, म्हणजे 22 ते 23 नगरपालिकांमध्ये एक नगरपालिका प्रचंड मोठी असते, लाखो लोक त्या नगरपालिकेच्या अंडर येत असतात आणि तिथे काम करण्याची संधी मिळाल्यानंतर त्या पक्षाचं संघटन मजबूत होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळेच महापालिकांची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची, ती मोठ्या नेत्यांच्या प्रतिष्ठेची सुद्धा समजली जाते. मात्र पवार गटाला जवळपास 22 ते 23 महानगरपालिकांमध्ये खातंही उघडता न आल्यामुळे आगामी काळामध्ये दोन्ही राष्ट्रवादी खरंच एकत्र येणार का, आणि ज्या ठिकाणी या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात त्या ठिकाणची सुद्धा काय परिस्थिती आहे त्याचाही एक अंदाज आहे की पुणे आणि पिंपरीचे उदाहरण आहे. इथे पवारांचं प्राबल्य असलेला हा भाग असून सुद्धा इथे पवारांना खातं उघडता आलेलं नाही. पिंपरी चिंचवडची सुद्धा आपण अवस्था पाहिली. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अजित पवारांना म्हणजे राष्ट्रवादी जी आहे, मूळ राष्ट्रवादी, त्यांना 37 जागा मिळाल्यात. मात्र शरद पवारांच्या पक्षाला इथे एकही जागा मिळाली नाही. अजित पवारांच्या पक्षासोबतच निवडणूक लढायची अशी पिंपरीतल्या पवार गटाच्या पदाधिकाऱ्याची भूमिका होती. त्यानुसार पवार गटाने राष्ट्रवादीसोबत निवडणूक लढवली आणि त्याच्या परिणामांमध्ये आज निकालांमध्ये आपल्याला चित्र स्पष्ट दिसतंय की अजित पवारांचा सुद्धा सुपडासाफ पुण्यामध्ये झाला आहे. अजित पवारांचा स्वतःचा इतर ठिकाणी सुद्धा सुपडासाफ झाला आहे. मात्र पवार गटाची जी अवस्था आहे, खातंही न उघडता येणं, अजित पवारांनी जरी नाशिकसारख्या ठिकाणी असेल, लातूर असेल, काही ठिकाणी खातं उघडलं आहे, एक एक दोन दोन नगरसेवक बऱ्याच महापालिकांमध्ये त्यांचे आहेत. मात्र पवार गटाची जी दुर्दशा या निवडणुकीत झाली आहे ती कार्यकर्त्यांची चिंता वाढवणारी आहे, विशेषतः आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावरती. ही आकडेवारी आणि हा निकाल पाहता तुम्हाला काय वाटतं, खरंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत्या काळात होतील का? पवार गटाची एकत्र होणं आता ही गरज बनली आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करा.